नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी इंडस्ट्रियल को-ऑपरेटिव्ह स्टेट लिमिटेड इचलकरंजी सहासष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. यावेळी इचलकरंजी इंडस्ट्रियल को-ऑपरेटिव्ह स्टेट लिमिटेड इचलकरंजीचे चेअरमन राहुल खंजिरे म्हणाले की, इचलकरंजी राज्य सरकारकडून सर Maharashtraला उद्योग क्षेत्रात देशात नंबर एक बनवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्या दृष्टिकोनातून सरकारने उद्योजकांना माफक दरात जमिनी आणि सवलतीच्या दरात वीज उपलब्ध करून दिली तर उद्योगवाढीस मोठी चालना मिळेल, असा विश्वास व्यक्त करताना संस्थेच्या इमारती व छोट्या उद्योगांसाठी कॉमन शेड विकसित करण्याकडे आमचा भर राहील, असे मत दि इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटचे चेअरमन राहुल खंजिरे यांनी व्यक्त केले. कैलासवासी फुलचंद शेठ शहा गार्डनमध्ये आयोजित संस्थेच्या सहासष्टाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेला त्यांनी संबोधित केले. श्री खंजिरे म्हणाले, एकोणीसशे एकोणसाठ साली देशभक्त बाबासाहेब खंजिरे, कैलासवासी दत्ताजीराव कदम, कैलासवासी फुलचंद शहा कुशल मार्गदर्शनाखाली स्थापन झालेल्या संस्थेने प्रगतीचा आलेख कायम ठेवला आहे. संस्थेच्या दोनशे सात एकर जमिनीत आठशे बावन्न उद्योजकांना प्लॉट वाटप केले आहे. या वसाहतीमध्ये अनेक उद्योजकांनी आपले उद्योग व्यवसाय उभारून इचलकरंजीसह परिसराच्या विकासाला चालना दिली आहे. संस्थेचे दोन्ही पेट्रोल पंप जोमात सुरू असून त्याचा मोठा आधार संस्थेला मिळाला आहे. आजपर्यंत संस्थेने नेहमी शैक्षणिक उपक्रम राबवत सामाजिक बांधिलकी जपली आहे. अनेक विकासाची कामे करत सभासदांना योग्य तो लाभ देण्यात येत आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर संस्थेला एकोणचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार इतका नफा झाल्याचेही त्यांनी आपल्या भाषणात नमूद केले. विषयपत्रिकेवरील सर्व विषयांना मंजुरी द्यावी, असे आवाहन करत संस्थेच्या प्रगतीस नेहमी सहकार्य करणाऱ्या सभासदांसह अनेक मान्यवरांचे त्यांनी आभार मानले. प्रारंभी संस्थेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सपत्नीक सत्कार करण्यात आला. दुखवट्याचा ठराव संस्थापक प्रदीप पोवार यांनी मांडला. चेअरमन राहुल खंजिरे यांनी अहवाल वाचन केल्यानंतर विषयपत्रिकेचे वाचन व्यवस्थापक प्रदीप पोवार यांनी केले. यावेळी सर्व विषयांना मंजुरी दिली. आभार संचालक आनंद मालू यांनी मानले. यावेळी व्हाईस चेअरमन महादेव कांबळे, सुनील पाटील, राजू बिंद्रे, उदय आदर्शे, विजयकुमार पारीख, प्रकाश नवनाळे, किरण कांबळे, सागर कोईक, सुहेल बांदार, आदाप्पा हांडे, निलेश चंगडिया, उमा मुरदुंडे, हसीन गैबान यांच्यासह मान्यवर आणि सभासद उपस्थित होते.